राज्यातील सगळ्यांचं लक्ष लागलंय ते म्हणजे पुण्यातील चाकण या नगर परिषदेकडे, कारण पुण्यात पुण्यातील जे चाकण आहे तेथील नगरपालिकेत एक चमत्कार घडलाय.
नमस्कार.
ते म्हणजे ज्या दोन Shivsena झाल्या होत्या त्यानंतर कधीही एकमेकांचं तोंड न बघणारे कार्यकर्ते चाकण नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र झाले. शिंदेची Shivsena आणि ठाकरेंची Shivsena येथे एकत्र झाल्यात आणि त्यांनी एकत्र येत नगर परिषद निवडणूक लढवायचं ठरवले. परंतु जी चाकण नगर चाकण आहे तेथील आशिया खंडातील सगळ्यात मोठी औद्योगिक नगरी म्हणून पाहिलं जातं. या चाकणमध्ये मर्सिडीज बेन्झ, महिंद्रा अशा मोठ्या कंपन्या देखील आहेत. तसेच स्थलांतरित स्थलांतरित झालेले जे नागरिक आहेत, काम कामगार आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु चाकणचे नेमके प्रश्न काय आहेत हेच आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा, तुम्ही चाकणचेच आहात?
हो.
हा, तर चाकणमधले नेमके प्रश्न काय आहेत? निवडणूक लागले, ठाकरेंची Shivsena आणि राष्ट्रवादी एकमेकांसमोर सौम्य उभे राहिले. तुम्हाला चाकणमधले नेमक्या समस्या काय वाटतात आणि तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव प्रकाश बाळकृष्ण गोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य. आणि समस्या काय आता समस्या आता कचऱ्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, आता जरा थोडस रस्त्याच्या आत ट्रॅफिकची समस्या आहे, पण ती यांच्या हातात नाही, ते केंद्र सरकार ते होऊन जाईल. समजा आता चालू आहे वरल्या पातळीवर.
हा, दोन Shivsena एकत्र आले तिथं, तुम्हाला नेमकं काय वाटतं याबद्दल?
दोन्ही Shivsena तुम्ही जे म्हणता तसं नाही, ते त्यांनी उमेदवार उभे केले जेवढे मिळले तेवढे, आणि यांनी शिंदेनी जेवढे मिळले तेवढे उमेदवार उभे केलेले आहेत. असं एकत्र म्हणता येत नाही तसं. पण त्यांचं आता स्थानिक पातळीवर आम्ही बी काय म्हणतो बा, सगळीच आपली लोक आहेत, त्यामुळे काही त्यांना काय अडचण नाही. म्हणजे असं
सगळ्यात मोठी समस्या जी ट्रॅफिकची आहे ती कशामुळे एवढे दिवस झालं सुटली नाही असं तुम्हाला वाटतं?
ट्रॅफिकची समस्या मुळे उड्डाण पूल चुकीची झालेली आहे. उड्डाण पूल तेच जर कधी तळेगाव चौकात किंवा आंबेठाण चौकात किंवा आळंदी फाट्यावर जर झाली असते ना, तर जे पुण्याला जाणारा माणूस तिथे डायरेक्ट पुण्याला गेला असता, तो म्हणजे अडचणी थांबलाच नसता. या रस्त्यावर विभागात पण उड्डाण पूल चुकी झाल्यामुळे त्या समस्या वाढलेल्या आहेत.
आणि या हे उपाय यासाठी उपाय नेमके काय करावे असं तुम्हाला वाटतं?
नाही, याचा उपाय एवढाच, उड्डाण पूल झाले पाहिजे. उड्डाण पूल झाले तरी बरीचशी ट्रॅफिकवर परिणाम होऊन जाईल. ज्याला पुण्याला जायचं तो खालून जाणार नाही, त्यामुळे ऑटोमॅटिक रस्ता मोकळा राहील.
सुद्धा समस्या आहे, भरपूर खड्डे आहेत, धुरळ्याचे प्रश्न आहेत इथले.
नाही, खड्डे तसे कमी आहेत, धुळ्याचे प्रश्न राहणारच आहे, कारण खेडेगाव पडतोय, किती काय केलं ते मार्केट जवळ असल्यामुळे भरपूर प्रमाणात मोठी वाहतूक असते इथे ट्रॅक्टरची. ट्रॅक्टर शेतातून आलं म्हणजे रस्त्यावर कचरा होणारच आहे. पण तसं काय म्हणजे एवढं काय वाटत नाही तसं, उगाच काहीतरी असं सांगायचं म्हणून सांगून नाही, पण रस्ते तसं चांगली आहे, समस्या चांगली आहे.
तर thank you, धन्यवाद. तर आणखीन आपण काय, काका तुम्ही इथला प्रॉपरचा चाकणचा आहे? किती वर्ष झाले इथं राहता?
पंचावन्न वर्ष आहे माझी.
पंचावन्न वर्ष. आ, इथल्या नेमक्या समस्या काय आहेत?
समक्ष आहे तर टॉयलेट बिलेट नाही बायांचं, काय नाही, सोय नाही काय, आणि ट्रॅफिक जाम होती, बाकी काय नाही.
बर.
सोय व्यवस्थित सुधारणा व्हायला पाहिजे, बाकी काय अपेक्षा नाही.
हा. तर हा. अ, या आता अ, दोन राष्ट्रवादी आणि दोन्ही Shivsena, इतर राष्ट्रवादी आणि दोन्ही Shivsena एकत्र आलेले आहेत. अ, धनुष्यबाणावर धनुष्यबाणाचे आणि शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र आले, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, आपलं काय अपेक्षा नाही तसं म्हणायचं, पण कसं आहे सगळं हे असं पद्धतशीर आहे, तसं काय नाही, फक्त सोय व्हायला पाहिजे आपल्या, बाकी काय नाही, काही नाही अपेक्षा.
पारडं नेमकं कुणाचं जड वाटतंय तुम्हाला?
पाडणं नाही, तसं समानच आहे आपलं, तसं काय नाही, गावातल्या गावातच आहे, तसं काय हे नाही. त्याच्यामुळे ना काय पाहिजे नाही.
तर नेमकं कुणाचं पारडं जड आहे आणखी नागरिक सांगू शकत नाही, परंतु अ, मोठ्या प्रमाणात धनुष्यबाण आणि राष्ट्रवादीकडून प्रचार करण्यात येत आहे. इथलं नाही हा पीसीएमसी आहे पुण्यात. इथं कशासाठी, जॉबसाठी की? हा, अ, तू आता किती दिवस झाले इथे येतोय?
दीड वर्ष.
एक दीड वर्ष झाले. अ, काय समस्या वाटते तुला चाकणमध्ये?
ट्राफिक बस, हायवे ट्राफिक, बाकी
का- काय काम करतो तू इथे?
प्रमोटर म्हणून आहे क्रोमामध्ये.
सगळ्यात मोठी समस्या ट्रॅफिकचीच वाटते. काय नेमक्या काय उपाययोजना केल्या पाहिजे ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी?
ब्रिज केला पाहिजे, जसं भोसरीमध्ये ब्रिज आहे ना, तो सेम तसं केलं पाहिजे बस, बाकी नाही.
हे
हा, तिथे इथेच खूप वेळ जातो ट्रॅफिक मध्ये आणि ऍक्सिडेंट पण भरपूर होतात, त्याच्यामुळं रिस्क आहे.
मग तुला यायला किती वेळ लागतो तुला इथं?
खूप वेळ. जर रिकामा असेल तर पंधरा मिनिटांनी, ट्रॅफिक असेल तर मग एक तास तर जातो. हम्म.
ओके, तर धन्यवाद. आता इथलाच आहे, चाकण मधला आहे,
मोशीच आहे.
मोशीच आहे. अं, काय समस्या आहेत ते? आता नगरपालिकेची निवडणूक लागली आहे, प्रत्येक जण आपल्या आपलं अं, हे ठेवतोय, आश्वासन देतोय, हे सोडू ते करू. नेमकं तुला काय समस्या वाटतात?
समस्या काय आहे, धूळ आणि ट्रॅफिकची समस्या जास्त आहे, बाकी नाही काय.
कशा नेमक्या काय उपाययोजना केल्या पाहिजे? जे आता नवीन लोक येतील, आता निवडणूक आहे, निवडणुकीत लोक मतदान देतील वगैरे, पण नेमकं कशा सोडवल्या पाहिजे असं तुला वाटतं?
काही धुळीसाठी काहीतरी विचार केला पाहिजे नाही का त्यांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅफिक बद्दलच, बाकी सगळं ठीक आहे इकडे काय.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar भरपूर वेळा आले, त्यांनी पाहणी केली, पण अजूनही ट्रॅफिकची समस्या सुटलेली नाही.
आता आपण तर असं काय बोलू शकत नाही, कारण कसं आता भरपूर नेते लोक येऊन जातात, त्यांनी पण ट्रॅफिक वगैरे बघितलं असेल, त्याच्यावरती काहीतरी विचार करून त्यांनी केलं पाहिजे.
तर या- म्हणजे मोशीवरनं किती वेळ लागतो इथे यायला?
मोशीवरून यायला मला पाऊण तास, पंचेचाळीस मिनिटं तर कमीत कमी लागतात मला. जर ट्रॅफिक असेल तर मग जास्तच वेळ लागतो. म्हणजे नॉर्मल तेवढं ट्रॅफिक असतेच रोज तेवढं पंचेचाळीस मिनिटाचं. बाकी जास्त कधी कधी जास्त ट्रॅफिक वगैरे असेल तर मग एक दीड तास जातो यायला.
एक दीड तास जातो. काय समस्या काय केल्या पाहिजे असं वाटतं?
काय ब्रिज वगैरे केला तर सगळ्यात जास्त बरं पडेल लोकांना. म्हणजे जे जे लोक लॉंगचा प्रवास करतात ना ते ब्रिज वरून जाऊ शकतात आणि जे लोकल करतात ते खालून पण करू शकतात इकडं तिकडं.
काही नागरिकांशी आपण अजून बोलूयात. अं, काका, चाकणचेच आहेत का? अं, निवडणूक लागली आहे, अं, दोन्ही राष्ट्र दोन्ही Shivsena एकत्र झाले, त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे काय राष्ट्रवादीच्या शुभांगी वाडेकर आहेत. अं, काय वाटतं, काय होईल निवडणुकीत आणि ब- चाकणच्या समस्या नेमक्या काय आहेत?
मस्त लागणे एवढ्या समस्या आहे, पण लगेच थोड्याच दूर होणार आहे सगळे. इलेक्शन होऊन गेल्याच्या पुढे बाकीचे करणार आहे सगळे. इकडं आपली Shivsena येणार आहे आमच्याकडे, मनीषा ताई गोरे नगरात नगराध्यक्ष. भरपूर असा पॅनल सगळा शिवसेनेचाच येणार. हो, यांची मुलाखत घ्या.
आणि अं, मला एक सांगा की अं, इथल्या समस्या काय आहेत ज्या
समस्या सगळ्याच आहे, पाणी आहे, गटर लाईन आहे, ब- सगळे सगळे अडचणी आहेत. नोंदीच्या बरेच बरेचसे कार्यक्रम चालू आहेत.
अं, काका, इथल्या समस्या नेमक्या काय आहेत वाटतात तुम्हाला आणि एवढ्या दिवस झाले या समस्या का सुटल्या नाही?
चाकणच्या समस्या म्हणजे आता काय झाले, चाकणला चाकण झालं खूप मोठं.
चाकण झाले मोठं.
एम I D C मुळे काय झालंय, चाकण पूर्वीचं जे चाकण होतं गावठाण, त्याची लोकसंख्या कमी होती, त्यामुळे ते सगळ्या गोष्टी पुरत होत्या. आता काय झालं की एम I D C मुळे लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढल्यामुळं लोक वाढली, रस्ते अपुरे पडायला लागले, पाण्याचे प्रश्न निर्माण झाले, त्याच्यामुळं फार अडचणी. चाकणला ट्रॅफिकचं तर फार अडचण आहे, सगळ्यात मोठी अडचण ट्रॅफिकची आपल्याकडे, सगळ्या ट्रॅफिकची. हो.
ट्रॅफिकची समस्या आता अजितदादा आले, एक दोनदा त्यांनी पाहणी सुद्धा केली, काही पोलिसांना सूचना केल्या, पीएमआरडी ला सूचना केल्या, अजूनही ट्रॅफिकची समस्या सुटलेली कुठे दिसत नाहीये. पण
नाही, याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती पाहिजे. राजकीय इच्छा- इच्छाशक्ती जर असेल तर काय प- प्रश्न सोडवायला हरकत नाहीये. आणि आता आम्ही लहानपणापासून आमच्या बघतोय की पुणा नाशिक ट्रेन होणार आहे, रेल्वे होणार आहे. आजपर्यंत आता माझं वय बावन्न आहे, आजपर्यंत झाली नाही. खूप वेळा सर्वे झाले, सगळं झालं, पण काही नाही त्याचा परिणाम झाला.
या ज्या जर ट्रॅफिकची समस्या आहे त्या सोडवण्यासाठी तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं मग?
काही नाही, राजकीय इच्छाशक्ती पाहिजे, बाकी काही नाही याच्यामध्ये. सर्वांनी मिळून एकत्र आले, सर्व पक्षांनी जर मिळून एकत्र केलं ते होऊ शकतं, त्यात काही अडचण नाही.
ओके, दोन्ही अं, Shivsena एकत्र आले, त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचं पॅनल आहे. काय वाटतं तुम्हाला नेमकं व- आता नेमकं वजन कोणाचं वाटतं?
नाही, असं नाही सांगता येत, कारण आता ही स्थानिक लेवलची निवडणूक असल्यामुळं याच्यामध्ये पक्ष काही काम करत नसतो. की माणूस कोण आहे, कोण आपल्या समस्या सोडवेल याच्याकडे बघून मतदान होतं. त्यामुळे पक्षाला मतदान होईल असं नाही वाटत.
पक्ष बघून मतदान होईल असं वाटत नाही तुम्हाला?
पक्ष बघून मतदान नाही होणार, माणूस बघून मतदान होणार.
धन्यवाद. हे काका होते आपल्यासोबत.
काका, काय वाटतं चाकणच्या नेमक्या समस्या काय आहेत? कुणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
चाक चाकणच्या समस्या म्हणजे ना पाण्याची मेन समस्या आहे आणि दुसरी समस्या अशी का ट्रॉफिकची. ट्रॉफिकची एवढी समस्या भयानक आहे की पूर्ण जनता म्हणजे त्रस्त झालेली आहे ट्रॉफिकची. सगळ्यात जास्त ती समस्या आहे ट्रॉफिकची आणि पाण्याची.
तुम्ही कुठं राहता? सिटीत राहता की सिटीच्या बाहेर राहता?
सिटीतच राहतो आम्ही इथं.
किती वेळ लागतो तुम्हाला तुमच्या दुकानात यायला?
अहो, दुकानात यायला कमी कमी आम्ही वरून जित्र्यामुळेतून इथे येण्यासाठी सुद्धा आम्हाला अर्धा पाऊण तास लागतो. पाच मिनिटाचा रस्ता नाही तर इथं जवळजवळ अर्धा पाऊण तास जातो आमच्या येण्यासाठी. घरातून बाहेर पडलं का लगेच ट्रॅफिक चालू, असे प्रॉब्लेम आहे.
का तुम्हाला आतापर्यंत ह्या समस्या सुटल्या नाहीत का असं वाटतं? कशामुळे या समस्या सुटल्या नाही ट्रॅफिकचे एवढे दिवस ना- नेते लोकांनी लक्ष दिलं नाही असं तुम्हाला वाटतं का?
ते कसं नेते लोकांनी म्हणजे पूर्वी ज्या टायमाला बाहेरून बायपास आला त्या टायमालाच त्यांनी ते नियोजन पुढचं करायला पाहिजे होतं. म्हणजे पुढचे पंधरा वर्षाचं वीस म्हणजे पुढे काय होणार आहे, एम I D C इथे येते ना, एम
मोठ्या प्रमाणात नागरिक पण इथं आहेत.
लोकसंख्या खूप वाढ वाढणार आहे पुढं. एम I D C एवढी मोठी एम I D C आहे का जागतिक याच्यावरती एवढी मोठी एम I D C आहे, तर त्या पद्धतीने म्हणजे पुढची धोरणं करून रस्ते पहिलेच हे करायला पाहिजे होते. उड्डाण पूल झाले, हे झाले, ते पहिलेच करायला पाहिजे. पहिले यांनी चुकीचे निर्णय झालेले आहे पुलांचे ना पहिले त्या टायमाला, त्याच्यामुळे मग आता सध्या खूप त्रास आहे म्हणजे असं जनतेला एवढी त्रस्त जनता आहे ना का पूर्ण वैतागलेली आहे म्हणजे जनता अशी ट्रॉफिकला.
काय कुणाचं पारडं जड वाटतंय?
तर पारड्याचं काय सांगता नाही यायचं, कारण कसं आता जे वरती सरकार आहे ते शक्यतो असावा, कारण कसं पुढं कामाच्या दृष्टिकोनातून कामं पण होतात ना, तर सरकारवरती एक खाली एक वेगळं थोडंसं हे होतं ना असं म्हणजे जे वरती सरकार आहे तेच असावं म्हणजे असं.
धन्यवाद.
हो, जे वरती सरकार आहे तेच असावं म्हणजे कामं होतात भरपूर.
हे हे काका होते. काय नेमक्या काय समस्या वाटतात चाकणमध्ये?
चाकणमध्ये सगळ्यात महत्वाची समस्या ही पाण्याची समस्या आहे. पाणी, कचरा व्यवस्था. जसं आता मागच्या दोन तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. जे कचऱ्याचे जे ते टेंडर दिलंय त्यामध्ये जे नाईट लाईट कचऱ्याचे बऱ्यापैकी काम होतंय. पण कसं होतं, हे मेन मेन रोडला होतं, जे थोडा आतला भाग असतो तिथे या रोडचं काम व्हायला पाहिजे. शौचालयाचं काम सगळ्यात महत्वाचं व्हायला पाहिजे. चाकणसारख्या मोठ्या भागामध्ये शौचालयाची खूप कमतरता आहे. आता ते आंबेडकर चौक झालं, तुम्ही झाला माणिक चौक झालं, मग ग्रामपंचायत पाहिजे तिथं शौचालय पाहिजेच. आणि आताचं इलेक्शन थोडं आहे ना विकास कामाबरोबरच्या दृष्टीने जायला पाहिजे. का होतं की गावचं राजकारण होतं, इथं बाकी गोष्टीकडे जास्त लक्ष जातं, तर थोडं साईडला राहून विकासावर इलेक्शन कॉन्सन्ट्रेट व्हायला पाहिजे, सर्वात महत्वाचं.
काय कशावर इलेक्शन हे होतंय मग?
कसं होतं, इलेक्शन हे काहींचं संबंधावर जातं, या गोष्टीवर जास्त जातं, आपापल्या मैत्री संबंध होतं, त्या गोष्टी गेलंच पाहिजे. मग त्यापेक्षा सर्वात महत्वाचं विकासावर गेलं पाहिजे. संबंध तर काय प्रत्येक प्रत्येक संघ आहे, ग्राउंड लेवलचं इलेक्शन आहे, पण विकास पण तेवढाच महत्वाचा आहे, यावर इलेक्शन गेलं पाहिजे.
दादा आले होते, दादांनी ट्रॅफिकची समस्या आहे, आता तुम्ही सांगितलं कचऱ्याची पण समस्या आहे, इथे एवढ्या दिवस अं, राष्ट्रवादीची सत्ता होती, मग का सुटले नाहीत असं वाटतं हे प्रश्न?
नाही, कसं होतं, हे जे प्रश्न आहेत ना हे वरच्या लेवलचे आहेत. आता जे इलेक्शन आहे ग्राउंड लेवलच्या विषयावरच व्हायला पाहिजे. आता कचऱ्याचा विषय कसं होतं, चाकणचा विषय सांगायचं झालं तर अं, चाकणला ऍक्च्युली प्रॉपर कचऱ्याच्या प्रक्रियेसाठी प्रॉपर जागा पाहिजे. हा सगळ्यात मोठा विषय चाकणचा आहे. ज्यावेळेस जागा अवेलेबल होईल त्यावेळेस तिथं बाबा एखादा प्रकल्प येऊ शकतो. जसं भोसरीमध्ये आता महिलांनी प्रकल्प केलेला आहे, तो खरंच खूप चांगला प्रकल्प आहे. तो प्रकल्प चाकणमध्ये पण व्हायला पाहिजे, सर्वात महत्वाचा. आता पाणी पुरवठा एकशे साठ कोटीचा तो तर मान्यता भेटलेली आहे. आज न उद्या ते पाणी पुरवठ्याचं काम पण चालू आहे, ते आज न उद्या होऊन जाईल कम्प्लीट, त्याचा काय प्रॉब्लेम येणार नाही. प्लस आता चाकणमध्ये जसं प्रत्येक चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे पाहिजेत, हे तितकेच महत्वाचे आहेत. सीसीटीव्ही बरोबर तुम्ही सांगतो आता काही काही ठिकाणी बाबा पिंपरी चिंचवड साली रोज पाणी आहे, पण चाकणला अजून रोज पाणी नाही, दिवसाआड पाणी येतं.
किती दिवसाआड येतं?
दिवसाआड पाणी येतं, एक दिवसाआड पाणी येतं.
एक दिवसाआड.
हा, ते काही ठिकाणी काही ठिकाणी तर लवकर पाणी पण येत नाही, टायमिंग नाही पाण्याचा, या सगळ्या मोठ्या गोष्टी आहेत. पण हो, आता अपेक्षा अपेक्षा आहे बाबा एकशे साठ कोटीची पाणी योजना मंजूर झालेली आहे, त्यामधनं काम एकदा कमी झालं की नक्कीच चाकणचा फायदा होईल अशी अपेक्षा आम्हाला पण आहे.
अं, मला एक सांगा, आता एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक स्थलांतरित झालेले आहेत, मो- मोठ्या एम I D C आहेत, कंपन्या आहेत, गुन्हेगारी सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात आहे का?
गुन्हेगारी गुन्हेगारी पण आहे इथे. विषय काय होतो, जसं चाकणचे जे प्रॉपर मतदान आहे बेचाळीस हजार आहे बरोबर, पण चाकणची जशी लोकसंख्या बघितली ती जवळजवळ तीन ते चार लाखावर आहे. म्हणजे जो लोकसंख्येच्या नुसार जो लोड येतो नगर परिषद नगर याच्या परिषदेवर, तो लोड नगर परिषदेला कव्हर होत नाही आत्ताच्या कंडिशनला. कारण का चाळीस हजारचे मत बेचाळीस हजार मतदार लोक मतदारसंख्या असतात, तुमच्या चाकणमध्ये तीन ते चार लाख लोक असतील तर ते कव्हर होणार नाही त्यांना. त्यामुळे कसं होतं, भविष्यादृष्टीने इथं महानगरपालिका व्हायलाच पाहिजे. जोपर्यंत महानगरपालिका होत नाही तोपर्यंत हे जे मेन प्रॉब्लेम आहेत, प्रश्न मोठ्या टेंडरवरतून गव्हर्नमेंटचे जे जे महत्वाचे स्कीम असतात त्या हे होत नाही. त्यामुळे इथं भविष्यादृष्टीने महानगरपालिका व्हायला पाहिजे. कारण का लोकसंख्या वाढली आहे साहेब, रोडचं जे प्लॅनिंग असतं त्यांचं हे काहीतरी पाच दहा वर्षाचं किंवा वीस वर्षाचं तीस वर्षाचं लिमिट करून ठरलेलं असतं. आता हे जो हा जो रोड आला दोन हजार दोन का काय ठरलेला रोड झाला, त्यानंतर रोडचं काहीच काम झालेलं नाही. अतिक्रमण काढतात, परत अतिक्रमण नंतर होतात. मग तुम्ही ऍक्च्युअली प्रोसेसमध्ये टेन ग्राउंड लेवलला काम दिसलं पाहिजे महत्वाचं.
ते दिसत नाही कुठेही अजून.
हे काम ऍक्च्युअली कसं होतं, आता अतिक्रमण वर्षात दोनदा काढतात, तर रोडचं काम तर व्हायला पाहिजे ना. टेंडर निघते, टेंडरची डेट पुढे जातीच आहे, त्याला मजा नाही ना. नाही टेंडर ठीक आहे, तुम्ही टाइम दिला तर टायमिंग मध्ये टेंडर कंप्लीट व्हायला पाहिजे, पुढे प्रोसेस कामची निघाय पाहिजे. या सर्व गोष्टी अशा आमची एक सर्वसामान्य नागरिक म्हणून अशी आमची एक अपेक्षा आहे.
तर काय सांगाल, दोन Shivsena एकत्र येत तुमच्या समोर ठाकलेल्या आहेत, कसं पाहता या आव्हानाकडे?
अ, मी या निवडणुकीमध्ये चाकण शहराचं नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून उभी आहे आणि माझा जेव्हा मी या निवडणुकीमध्ये उतरण्याचा विचार केला तेव्हा हा विचार फक्त आणि फक्त जनतेच्या सेवेसाठी आणि चाकणच्या विकासासाठी उतरण्याचा हा माझा विश्वास आणि माझा निर्णय होता. त्याच्यामुळे माझ्या समोर कोण आहे आणि किती पक्ष एकत्र झाले आहेत याचा विचार मी कधीच केला नाही. माझा पक्ष हा माझ्या पा-, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. अ, आमच्या पक्षाचे जे आदरणीय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि आमच्या खेड तालुक्याचे विद्यमान माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते साहेब ही दोघंही जण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांचा जो विश्वास, त्यांनी विश्वास जो माझ्यावरती दाखवला आहे त्यामुळे मला पुढे कोण उभा आहे याचा विचार करण्याचा वेळच नाहीये. माझा विचार हा फक्त जनतेच्या विकासासाठी आणि चाकणच्या प्रगतीसाठीच आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या गोष्टींमध्ये वेळ न व्यर्थ करता मी चाकणच्या जनतेवरती फोकस करणं जास्त गरजेचं आहे आणि माझा प्रवास पुढे चालू ठेवण्याचं जास्त गरजेचं आहे.
पण दोन Shivsena इथं एकत्र आल्यामुळे थोडंसं टेन्शन वाढलंय असं बोललं जातंय, तर तुम्हाला असं जाणवतंय?
हे वातावरण मे बी तुम्हाला बघायला भेटत असेल, पण जो जनतेचा प्रतिसाद आणि जनतेचा रिस्पॉन्स आम्हाला भेटत आणि भरभरून प्रेम आम्हाला जे भेटत आहे त्याच्यावर नक्कीच मला असं काहीच वाटत नाहीये की जनता जी राष्ट्रवादी पक्षाकडे ज्या भावनेने बघते आहे की जो विश्वास त्यांचा राष्ट्रवादी पक्षावरती आहे तो खरोखरच बघण्यासारखा आहे. जर तुम्ही आमच्यासोबत जर तुम्हाला चान्स भेटला प्रभागामध्ये यायचा तर नक्की तुम्हाला ही गोष्ट पाहायला भेटेल.
तुम्ही याआधी भाजपमध्ये होते, आता राष्ट्रवादीमध्ये आला, तर अ, काय कल्चर आहे म्हणजे या पक्षाचं, अजितदादाचं नेतृत्व असेल किंवा पक्षशिस्त असेल, काय जाणवतं?
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा माझा एक कुटुंबाचाच पक्ष म्हटला जरी तरी वावगं ठरणार नाही. आणि या पक्षाचा जरी आपण पहिल्यापासून अभ्यास केला, महाराष्ट्र हा विकासाच्या दृष्टीने जर बघायचं असेल तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे बघितलं तर काही वावगं ठरणार नाही. म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, विकास आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. याला तुम्ही बघताना सोबतीत बघितलं तर तुम्हाला नक्कीच दिसेल की विकास हाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे.
नक्कीच एक व- महत्वाचा प्रश्न आहे चाकण म्हटलं की वाहतूक कोंडी, म्हणजे अ, तासोन तास नागरिकांना ट्रॅफिक मध्ये अडकावं लागतं आणि प्रत्येक वेळेस निवडणूक होतात आणि सगळेच म्हणतात की हा आम्ही प्रश्न निकाली काढू, मात्र निघत नाही. तर तुमच्याकडे काय सोल्युशन आहे या प्र- समस्येचं?
जसं की आता सर्व लोकांना माहित आहे की निवडणुका ह्या नऊ वर्षानंतर लागत आहेत आणि नऊ वर्षापासून स्थगित असलेली कामं आणि ह्या रस्त्यांची अवस्था ही भ्रष्टाचारामुळे आणि कुठल्या पक्षामुळे झालेली आहे हे आपल्याला सांगण्याची गरज नाहीये. आम्हाला हाच बदल घडवून आणायचा आहे. त्याच्यामुळे आमचं पहिलं जे अजेंडा असेल, जे व्हिजन असेल, हे ट्रॅफिक मुक्त चाकण, रस्त्यांची सुधारणीकरण आणि लोकांना जास्तीत जास्त सुविधा पुरवणं हेच आमच्या पक्षाचं धोरण आहे.
साठी आता अ, नामदार नगर अ, म- नगरविकास मंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही चाकणची नगर परिषदची दोन हजार पंचवीस तीसची निवडणूक लढवित आहोत. त्यासाठी मी नगराध्यक्ष पदाची शिवसेनेची अधिकृत उमेदवार म्हणून अ, रिंगणात आहे. सध्या निवडणुकीची खूप धामधूम चालू आहे. त्यामध्ये आम्ही चाकणच्या सर्वांगीण विकासाचा अजेंडा घेऊन या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या संकल्पनेतील प्रगत, सुरक्षित, स्वच्छ चाकण करणे हा आमचा संकल्प आहे. त्यांच्याच संकल्पाचा वारसा घेऊन आम्ही पुढे जात आहोत.
आपण आत्तापर्यंत सुरेश भाऊंनी अडुसष्ट कोटीपर्यंतची पाणी पुरवठा योजना मंजूर केली होती. त्याच्यानंतर वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन एकनाथभाई शिंदे यांनी आपल्याला एकशे साठ कोटीपर्यंतची पाणी पुरवठ्याची मंजुरी दिलेली आहे. त्याचं काम आता शेवटच्या टप्प्यात आहे. थोड्याच दिवसात सर्व नागरिकांच्या घरापर्यंत पाणी पोहोचेल. त्यानंतर शिंदे साहेबांच्याच माध्यमातून आपण घरपट्टी, मालमत्ता करवाढ ही जी जाचक होती नागरिकांसाठी त्याच्यावरती पाठपुरावा करून आपण स्थगिती आणलेली आहे.
हं.
त्यानंतर कचरा विघटन ही मोठी समस्या आहे. चाकण आणि इतर जवळपासच्या भागातील कचऱ्याचं निर्मूलन करण्यासाठी एम I D सीमध्ये आपण मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध करण्याच्या प्रयत्नात आहोत. त्यानंतर आपण आपल्या चाकणला ऐतिहासिक वारसा आहे, संग्रामदुर्ग हा किल्ला इथे आहे. त्या संग्रामदुर्ग किल्ल्यासाठी आपण दोन कोटीपर्यंतची निधी त्याच्या विकासासाठी इथं उपलब्ध क केलेला आहे. या हां ट्रॅफिकमुक्त चाकण खूप मोठी समस्या आहे ट्रॅफिकमुक्त चाकणची.
ट्रॅफिक मुक्त चाकणसाठी काय आहे?
त्याच्यासाठी युद्ध पातळीवर आमचे प्रयत्न चालू आहेत की ही समस्या कमी व्हावी. त्याचप्रमाणे जोपर्यंत मुबलक पार्किंगची व्यवस्था होत नाही तोपर्यंत जे टोईंगची समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे, त्यासाठी आम्ही पाठपुरावा करीत आहोत. मुबलक पार्किंग व्यवस्था झाली की तीही समस्या नागरिकांसाठी दिलासा होणार आहे. या सर्व गोष्टी ते झालं. परत अंडरग्राऊंड भुयारी हां भुयारी गटार व्यवस्था आपण करणार आहे स्वच्छ चाकणसाठी.
बरं. हं.
आणि आत्तापर्यंत हे केलेल्या कामांपैकीच पुढे जाऊन महिलांसाठी सुरक्षित कसं होईल यासाठी आपण ठिकठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवणार आहोत.
हं.
महिलांसाठी सुलभ शौचालयाची आपण व्यवस्था करणार आहोत. त्याचप्रमाणे जिल्हास्तरीय भव्य क्रीडांगण चाकणमध्ये उभा करण्याचा आमचा मानस आहे. सुरेश भाऊंच्या संकल्पनेतील नाट्यगृह स्थानिक आणि जवळपासच्या कलाकारांना एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं यासाठी भव्य नाट्यगृह उभारण्याचा मानस आहे.
ओके. भाऊंनंतर ही पहिलीच निवडणूक.
होय,
नागरिकांमध्ये ज्यावेळेस जातात त्यावेळेस नागरिकांचं म्हणणं नक्की काय?
हां,
काय बोलतात काय तुमच्याशी?
खरं सांगायचं तर खूप भावनिक होतात नागरिक जेव्हा मी त्यांना प्रत्यक्ष भेटते. खूप जण खूप भाऊंच्या आठवणी सांगतात आणि त्यांनी जसं पारदर्शक काम केलंय किंवा चाकणसाठी नव्हे पूर्ण खेड तालुक्यासाठी ज्याप्रमाणे त्यांनी योगदान दिलेलं आहे स्वतःचं, त्याचप्रमाणे नागरिकांची अपेक्षा आहे. नक्कीच माझ्यासाठी हे खूप मोठं आव्हान आहे किंवा मोठी जबाबदारी आहे आणि ती मी यशस्वीपणे, कारण भाऊंचा आशीर्वाद, त्यांचे संस्कार, त्यांची शिकवण आमच्याबरोबर आहे, त्याच्यामुळे आम्ही हे व्यवस्थित सगळं नागरिकांचं काम जसं भाऊंनी केलंय तसंच करणार आहे. खूप चांगल्या चांगल्या आठवणी भाऊंच्या नागरिक सांगतात आणि त्याचबरोबर आश्वासनही देतात की जसं आम्ही भाऊंच्या पाठीशी उभं होतो तसंच तुमच्याही पाठीशी उभं राहणार आहोत. त्यामुळे आम्हाला खूप दिलासा मिळतो, पाठबळ मिळतंय.
तर शेवटचा प्रश्न.
याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे की आपल्या निवडणुकीत भाऊंमुळेच कुठेतरी राज्यपटलावर आपण पाहतो की जे दोन पक्ष एकमेकांसमोर उभे होते ते एकत्र आलेत तुमच्यासाठी, तुमच्यासाठी त्यांनी पाठिंबा दिला, याकडे कसं बघता तुम्ही?
होय, नक्कीच आनंदाने या गोष्टीकडे पाहते. स्वतः आमदार बाबाजी शेठ काळे हे माझा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः उपस्थित होते. त्यांनी स्वतः माध्यमांना सांगितलेलं आहे की आमचा ताईंना पूर्ण पाठिंबा आहे आणि यामागे नक्कीच स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांचंच आशीर्वाद आहेत किंवा त्यांचा जो सहभाग होता Shivsena पक्षात, त्या त्या Shivsena पक्षात असताना त्यांनी जे जे कार्य केलंय लोकांसाठी, ज्या ज्या सोयी सुविधा केलेल्या आहेत तेव्हा ते लोकांचं जे प्रेम आहे त्यांच्यावरचं तेच प्रेम या पाठिंब्यातून आपल्याला दिसतंय. त्याच्यामुळे मला सुसह्य झालेले आहे की आम्हाला ही निवडणूक लढवणं सुसह्य झालेलं आहे.
निश्चितच. मात्र अजून एक वेगळा भावनिक प्रश्न आहे की सुरेश भाऊंना तुम्ही इतके वर्ष पाठिंबा दिला राजकारणामध्ये, पण तुम्ही घर सांभाळत होता, आता प्रत्यक्ष त्यांची भूमिका बजावताना तुम्हाला त्यांच्या अडचणी काय जाणवत आहेत आता, आणि राजकारणामध्ये खरंच महिलांनी कशा पद्धतीने यायला हवं आणि राजकारणामध्ये महिलांना वाव कसा आहे, काय सांगा?
नक्कीच सुरेश भाऊ जेव्हा आमदार होते किंवा ते राजकारणात असताना मी पाठीशी होते, पण मी प्रत्यक्षात समाजामध्ये नव्हते. तर थोडासा तो अनुभव लोक म्हणतात की आम्ही तुम्हाला प्रथमच पाहिलंय, तर मी तेच सांगते की भाऊ असताना आमची गरजच नव्हती, त्याच्यामुळे मी समाजात तेव्हा कमी होते. पण आता महिलांनी राजकारण, लोक म्हणतात की हे महिलांसाठी हे क्षेत्र योग्य नाही किंवा सुरक्षित नाही, पण तसं काही नाही. तुमचं कार्य जर चांगलं असेल, तुमची विचारधारा स्वच्छ असेल तर जनता तुमच्या पाठीशी आहे आणि या क्षेत्रामध्ये तुम्ही एक आदर्श व्यक्तिमत्व, महिला आदर्श व्यक्तिमत्व म्हणून उपस्थित होऊ शकता किंवा सादर होऊ शकता असा मला विश्वास वाटतो. त्याच्यामुळे मी ही समाजसेवा करण्यासाठी राजकारण किंवा पदावर असणं फार महत्त्वाचं आहे आणि ही संधी मला मिळ मिळत आहे समाजकारण करण्याची, ते मला चांगलं वाटतं की महिलांनी या क्षेत्रात येण्यास काहीच हरकत नाही.
काही नागरिकांशी बोलल्यानंतर आपल्याला कळालं की चाकणमध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे ती ट्रॅफिकची, पाण्याची आणि वाहतुकीची, धुळ्याचा तसेच ड्रेनेजच्या असे प्रश्न नागरिकांनी आपल्या समोर मांडले आहेत. खर तर दोन तारखेला मतदान होणार आहे. दोन्ही Shivsena आणि अजितदादांची राष्ट्रवादी ही एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. या निवडणुकीत नेमकं काय होतं हे आपण पाहणार आहोत. तीन तारखेला नेमकं चाकणची लोक कोणाला निवडून देतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अक्षय जाबळे, आपलं महानगर, चाकण.